नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसावी जयंती अतिशय उत्साहात सोरडी गावात संपन्न झाली. सोरडी गावचे ग्रामपंचायत sarpanch Tanaji Patil, deputy sarpanch Tukaram Gaikwad, society chairman Bhausaheb Patil, vice chairman Shrikant Kale उपस्थित होते. सुनील पवार सर यांनी सूत्रसंचलन केले. तसेच सर्वांनी दीपप्रज्वलन केले. संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस सोरडी गावचे संत विश्वास गायकवाड यांनी पुष्पहार अर्पण केला, श्रीफळ वाढवले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सोरडी गावचे सरपंच तानाजी पाटील यांनी पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते दत्ता शिंदे, मोहन गायकवाड यांनी आपली मनोगते व्यक्त केली. फुल कॉन्फिडन्स, स्टेज डेअरिंग, छोटा धमाका व जनता न्यूज अँकर कुमारी ऋतुजा पारसे यांनीही रविदास महाराज यांची इत्यंभूत माहिती समाजाला देऊन समाज प्रबोधनाचे काम केले. संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोरडी गावातील आजी माजी ग्रामपंचायत सोसायटी सरपंच, चेअरमन, सर्व सदस्य, गावकरी व समाज बांधव, पाटबंधारे माजी अधिकारी शिवाजी वाघमोडे साहेब, माजी सरपंच मोहनांना गायकवाड, सोसायटी संचालक तानाजी अवताडे, जनता न्यूजचे संपादक दत्तात्रय पारसे साहेब, चंद्रगिरी प्रतिष्ठानचे संचालक कृष्णा रासे, चंद्रगिरी प्रतिष्ठानचे सचिव राजू वाघमोडे, काँग्रेसचे जत तालुका सरचिटणीस हेमंत सूर्यवंशी, अनिल वाघमोडे, सुखदेव कांबळे, शंकर वाघमोडे, बाबू वाघमारे, उमेश उबाळे, अरुण अभंगे, ज्ञानो कांबळे, सोसायटी सेक्रेटरी गायकवाड, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janata news bureau report, Jat.
सर्वांनी त्यांची ह्या संतांनी तीच केलं, जे रविदास महाराजांनी तीच केलं. ह्या निंदा कोण करी वंदा कोण काय असं तसे जे आहे त्यांच्यापासून दूर राहण्यासाठी सर्वांना मार्गदर्शन केलं ह्या संत शिरोमणी. पुढे जाऊन सांगायचं म्हणजे ज्यावेळी महाराज गंगा स्नानाला गेले होते, सकाळची वेळ होती, गंगा स्नान करायचं आणि घरी यायचं, पूजन करायचं आणि काय आपले तत्व लिहिलेले आहे ते काय आपले भजन लिहिलेलं आहे, हरिनामाचं रामाचं भजन करायचं, अशा पद्धतीने त्यांचं नित्यनियम चालू असताना एक दिवशी रविदास महाराज गंगेकाठी उभारून आंघोळी करायच्या तयारीत होते.
हे आहे की नाही महाराज, त्याला चहा सांगितलंय तुम्हाला, चहा घेऊन या म्हणून सांगितले. सावकाश.
त्याच वेळी गंगा माता त्यांना प्रसन्न झाली. काय करत होते महाराज? प्रसन्न का झाले महाराज? काय करत होते संत शिरोमणी?
त्याला ये म्हणा.
काय करत होते? काय सांग, सर्वांना ह्या मार्गातलं तत्व उपदेश सांगत होते. सर्वांनी कसं राहायचं, सर्वांच्या मनात काय बुद्धी आली पाहिजे, सर्वांची वाणी कशी असली पाहिजे, सर्वांचं जे काय आचरण विचारणा काय पद्धतीनं असलं असले पाहिजे, असं सर्वांना मार्गदर्शन करत होते. आणि त्या मार्गदर्शनासाठी सर्वांना तिथे यावं लागत होतं. यावं लागण्यासाठी काय करावं लागत होतं, काय थोडीशी माणसं त्यांच्या घरी यायची हे ऐकण्यासाठी. तिथं काय सर्व कुळातली माणसं तिथे येत होते, कारण चांगली वाणी, चांगलं तत्व सांगून चांगलं मार्गदर्शन करणं हे चांगलं, त्याच्यामुळे ती माणसं तिथे येत होती. असं येत असताना गंगा स्नान करायला गेले महाराज. तिथं गंगा माता स्वतः प्रसन्न होऊन एक शंख दिला त्यांना. शंख काय शंख दिला आणि देऊन काय सांगितलं, बाळा आणि एक काम करतो, ज्यावेळी तुझं तत्वोपदेश आणि आचरणा विचारणा हे तत्व सांगायचं सर्व समाजाला, त्यासाठी तू काय करत जा, त्यावेळी तू शंख वाजव. की सर्व ती माणसं तिथं गोळा होते. आपण शाळेत जरा जायचं, आपल्याला घंटा वाजल्यानंतर आपण शाळेत जातो, अशा पद्धतीने तिनं सांगितलं. तशाच पद्धतीने शंख तिनं वाजवायला सुरुवात केलं. काय नतद्रष्ट, काय अविचारी ब्राह्मण, ब्राह्मण समाज, गुरु ब्राह्मण, पण काय काय ब्राह्मण असं प्रत्येका जाती जाती कुळात धर्मात अशी काय लोक होऊन गेलेले आहेत, ती कारण आहे त्याला, त्याला कारण आहे. ब्राह्मणाने असं काय केलं आणि त्याला काय कारण आहे? ज्यावेळी आपल्याला एक हत्यार किंवा एक कुऱ्हाड काय तर आपण ढाळा तोडायला जायचं आहे, त्या ढाळा तोडायला जात असताना काय करतो आपण, काय करतो, दगडाला दगडाला घासतो त्याला, काय दगडाला घासल्याशिवाय त्याला कार्यपणा येत नाही, त्याशिवाय ढाळा तुटत नाही. काय म्हणून हे ज्या त्यावेळी जे संत होऊन गेले, संत महात्मे होऊन गेले, थोर महाराज होऊन गेले आणि चांगल्या विचाराची माणसं होऊन गेली, त्या त्यावेळी तिथं असं विरुद्ध घडलेला आहे. घडल्याशिवाय हे उजेडात हा मार्ग उजेडात आहे.
आता जर समोर उपस्थित सगळा समुदाय जर बघितला तर हा वेगवेगळ्या जाती धर्मातील आहे आणि निश्चितच याच्या अगोदर संत रोहिदास महाराज हे काही ठराविक लोकांनाच माहीत असतील, एक संत परंपरेतील व्यक्तींना माहीत असतील किंवा जे सुशिक्षित ज्यांना अभ्यासात आले असतील त्यांनाच माहीत असतील, अन्यथा इतर त्यांच्याही समाजातील जास्त लोकांना माहिती नसतील असं मला वाटतं. कारण बऱ्याच वेळा बघितलं तर त्यांची यांच्याविषयीची जास्त माहिती प्रकट असलेली आपल्याला दिसून येत नाही. पण त्यांनी जो आज छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, निश्चितच आज इतक्या लोकांना माहीत झाले तर निदान पुढल्या वर्षी किंवा त्याच्यानंतरच्या पुढच्या काळामध्ये एक चांगल्या भरपूर समाजापर्यंत त्यांचे विचार, त्यांची कार्यशैली, त्यांचा जो विचाराचा जो धागा आहे तो निश्चितपणे चांगल्या पद्धतीने पोहोचेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी ही जयंती साजरी केली आणि या सर्वांना, प्रत्येकाचं मी काही नाव घेणार नाही आता, तर या ठिकाणी हे सर्वजण या ठिकाणी आवर्जून अगदी मनापासून या ठिकाणी सहभागी झाले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अशा देशातील नवरत्नांना अभिवादन वंदन करून आज आपल्या संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंतीनिमित्त आपण जयंती साजरी करत असताना प्रत्येक जाती धर्मामध्ये संत निर्माण झाले, राज्यकर्ते निर्माण झाले, नेते निर्माण झाले. आज आपला संत रोहिदास महाराजांचा जन्म अकराशे वर्षापूर्वीचा झालेला होता आणि त्यावेळेला त्यांनी जातीयता नसावी, सर्व समधर्मभाव आपण एकत्र राहिलं पाहिजे हे त्यावेळेला सांगितले. आणि त्यावेळेपासून आपल्या या इसवी सन सतराशे सालापर्यंत मध्यंतरी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, ज्योतिराव फुलेंचा असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, कर्मवीर भाऊराव पाटलांचा असेल, या सर्व वाहनामध्ये इसवी सन सतराशे पर्यंत या देशामध्ये सोन्याची लंका होती म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पण ज्या वेळेला सन अठराशे मध्ये ईस्ट इंडिया ब्रिटिश कंपनी यांनी या देशामध्ये ज्या वेळेला व्यापाराच्या निमित्ताने ते देशामध्ये आले आणि व्यापार कसा करायचा या उद्देशाने त्यांनी या देशाला लुटाय ठरवलं. त्यावेळेच्या माध्यमातून जर बघितलं, लुटारूंचा देश आणि त्याला मदत ब्रिटिशांना करणारी आमची लोक आणि नेते मंडळी याची तफावत जर बघितली तर त्यांनी त्यावेळेला अठराशे मध्येच आपल्या जाती धर्मामध्ये मेळ लागू नये अशी व्यवस्था ब्रिटिशांनी केली. किंवा या देशातील सर्वसामान्य शेतकरी, नोकरी वर्ग असो, व्यापार वर्ग असो, न्यायव्यवस्था असो, यांना न्याय मिळा मिळू नये अशी प्रणाली ब्रिटिशांनी तयार केली. आणि त्यावेळच्यापासून आपल्या देशामध्ये एकता समता राहिलेली नाही, जातीय भेद वाढत गेले. आज आपण हे जयंती साजरी करत असताना अण्णाभाऊ साठेंची जयंती वेगळी, संत रोहिदास यांची महाराजांची जयंती वेगळी, बाबासाहेब आंबेडकर जयंती वेगळी, शिवजयंती वेगळी, अशा वेगवेगळ्या जाती धर्मातून वेगवेगळ्या जयंती साजरे होत चालले. मग याच्यामध्ये आपण एकत्र येत येत आहोत का? चेअरमन, जाती जातीमध्ये तुम्ही जयंती साजरी करायला आणि परत सांगता आम्ही एकत्र आलोय, पण हा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे समाजामधला, आज कोण कोणत्या जातीमध्ये धर्माला आला, धर्मामध्ये जन्माला आला, त्यानं चूक केली का? ज्या माणसाचे विचार चांगले तुम्ही त्याचे विचार घेऊ शकता, पण त्या माणसाची जात तुम्हाला चालू शकत नाही. अशी प्रवृत्ती या माणसामध्ये निर्माण झाल्यामुळं आपला जातीभेद वाढत गेला आणि जातीभेद वाढत गेल्यामुळं एकमेकाचे हेवेदावे वाढले आणि गावच्या लेवलला, समाज लेवलला, वार्ड लेवलला काम करत असताना एकमेकाची दोष भावना तयार झाल्यामुळं गावचा विकास थांबला. गावचा विकास थांबला म्हणजे तालुक्याचा थांबला, देशाचा थांबला, राज्याचा थांबला. यामुळं आज या देशामध्ये, या जगामध्ये महान असणारी देशाची संपत्ती ही साडेसात हजार किलोमीटर लांबीचा नदीचा प्रवाह आहे आपल्या देशामध्ये आणि सात सहा ते सात लाख गावे असणारा हा देश आणि सर्व फळे फुलांनी सृष्टी सौंदर्य असणारा सृष्टी सौंदर्य याच्याशी आपल्याला महत्व कळलं नाही. आज समाजामध्ये एकत्र आलं पाहिजे, गावासाठी एकत्र आलं पाहिजे. संत रोहिदास महाराजांनी सांगितलं त्या धर्मात जन्माला येऊन संत कसा असावा, देवता कशी आहे, माणसापाशी नम्रता कशी असावी, जाती धर्म करू नये. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, ज्ञानेश्वरांनी सांगितलं.
त्यांना केंद्रबिंदू मानून लिहिली आणि ती प्रत्येक भारतीयाला आपली वाटली, मानवतेची वाटली, म्हणून संत रविदास हे भारतभर प्रसिद्ध झाले. आणि संत रविदासांच्या त्यांच्या आयुष्यातलं एक त्यांचं वेगळंपण म्हणजे हे होतं की ते संपूर्ण भारतात एक नाही, दोन नाही तर सोळा नावांनी प्रसिद्ध होते. ते सर्व भारतीयांना आपले वाटले आणि म्हणून ते भारतभर प्रसिद्ध झाले. आणि भारतामध्ये सोळा नावांनी प्रसिद्ध असलेले एकमेव संत म्हणजे संत रविदास हे होते. संत रविदास हे महाराष्ट्रामध्ये आलेले होते. महाराष्ट्रामध्ये वेरूळची लेणी येथे त्यांचं येणं झालं होतं. तेथे त्यांनी त्यांची भजनं गायली होती, त्यांची पदं गायली होती त्या ठिकाणी त्यांनी. आणि संत रविदासांनी माणसाला केंद्रबिंदू मानून क्रांतिकारी कार्य करण्यास सुरुवात केली होती. संत रविदासांनी तत्कालीन व्यवस्थेवर म्हणजेच मनुवादी व्यवस्थेवर आसूड ओढलेले होते, प्रहार केलेले होते. मनुवादी व्यवस्थेवर आसूड ओढणारे अनेक पदं त्यांनी लिहिली होती. ते म्हणतात की तुम भी चामके मैं भी चामका चामका जग सारा, तुम भी चामके मैं भी चामका चामका जग सारा, चाम बिना कौन भला, चाम बिना कौन भला रविदास पूछे संसारा, चाम बिना कौन भला रविदास पूछे संसारा.
नाही, काम काम इकडं रोहिदास महाराज जयंती चालू आहे, काय करतो? हा, नाही, इथंच आहे. नाही,
सगळं इथं
संसाराला विचारण्याची, जगाला विचारण्याची ताकद रविदासांच्या शब्दांमध्ये होती.
दहा मिनिटं देतो.
आपण सगळे चामड्याचे बनलोय, आपण सगळे का कातड्याचे बनलोय, मग हे जातीभेद हा कोणी निर्माण केला?
कोणाकडं? हा, ठीक आहे, ठीक आहे, एक दहा मिनिटं.
हा माणसां माणसांमध्ये भेद कोणी निर्माण केला? असे असे या माणसाला, या जाती व्यवस्थेला विचार असे या व्यवस्थेला विचारण्याचे धैर्य संत रविदासांच्या लेखणीमध्ये आहे. आणि म्हणूनच पुढे संत रविदास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचारांचे नाते निर्माण झालेले दिसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या व्यक्तींना स्थान दिलं ते काही असेच नाहीयेत, किंवा ज्या ज्या व्यक्तींना बाबासाहेबांनी मानलं ती लोक अशीच नाहीयेत. अगदी संत कबीरांपासून तर ते संत रविदासांपर्यंत सगळ्यांनी जाती व्यवस्थेवर, तत्कालीन व्यवस्थेवर आसूड ओढले आणि त्यांनी परिवर्तनाला परिवर्तनाला आपले योगदान दिले. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रविदासांना आपलं मानलं, त्यांचे विचार आपले मानले आणि त्यांना आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचं स्थान दिलं. आणि ते स्थान इतकं महत्त्वाचं होतं की आपल्या इतिहासातला एक महत्त्वाचा ग्रंथ, सामाजिक चळवळीतला एक महत्त्वाचा ग्रंथ, the untouchable नावाचा ग्रंथ त्यांनी जर कोणाला अर्पण केला असेल तर ते संत रविदास होते. आणि म्हणूनच संत रविदासांचं क्रांतिकारी कार्य, विज्ञानवादी क्रां विज्ञानवादी कार्य, माणसाला जागृत करण्याचं कार्य हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण आपल्या महापुरुषांना, आपल्या महामातांना, आपण ज्यांना आदर्श मानतो, ज्यांना आपण आपला आयडियल मानतो, अशा सर्व महामातांना, महापुरुषांना आपण समजून घेतलं पाहिजे. पंधराव्या शतकात संत रविदास हे वेदांवरती, पुराणांवरती प्रहार करतात, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते आपले वाटतात, म्हणून त्यांनी त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं स्थान दिलं. जी ही संतांची जी ही माळा आहे, जी त्यांची माळा आहे, म्हणजे संत कबीरांपासून ते संत रविदासांपर्यंत ते संत सेनानावी यांच्यापर्यंत ते निर्माण होते. आणि संत सेनानावी हे क्रांतिरीती लिहितात आणि त्यात संत कबीरांना व संत रविदासांना ते बांधतात आणि त्या लेखणीमध्ये ते लिहितात की वेद ही झूठा शास्त्र ही झूठा, वेद ही झूठा शास्त्र ही झूठा, भक्त कैसे पहचानू, जा जा भ्रम तू भी झूठा, झूठी साखी न मानी, झूठी झूठी साखी न मानी, धन्य कबीरा धन्य रविदासा गावे सेना नावी, धन्य कबीरा धन्य रविदासा गावे सेना नावी. हे असं कोण म्हणताय? हे संत सेना नावी असे म्हणतायत. सगळ्यांचे धर्म जाती वेगवेगळे असताना त्यांचे फक्त विचारांचे नाते होते. आणि हे न्हाव्याचे संत संत सेना नावे असं आपल्याला म्हणतायत की धन्य कबीरा धन्य रविदासा गावे सेना नावी. ते त्यांच्या दोहांमधून आपल्याला त्यांच्या विचारांचे नाते लक्षात येते, त्यांचा त्यांचा उद्देश आपल्या लक्षात येतो.
आणि आपण ज्यांना I ideal म्हणतो, आपला आदर्श ज्यांना मानतो, अशा सर्व महापुरुषांना, महामातांना, त्यांनी ज्या त्यांना सर्वांना त्यांच्या विचारांना कसं बांधलं, सर्वांनाच त्यांनी पुढे कसं घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि तसेच काल तेवीस फेब्रुवारी रोजी स्वच्छतेचा संदेश देणारे, सर्वांना स्वच्छतेचा संदेश देणारे संत गाडगेबाबा यांची सुद्धा काल जयंती होती. तर ते एकदा मंदिरात जात होते आणि तेथील मंदिरातला एक माणूस म्हणाला की थांबा बाबा, मंदिरात आधी दिवा लावतो, तुम्हाला देव तरी दिसला पाहिजे. मग संत गाडगेबाबा म्हणाले, अरे बाबा तुझा देव बघायला दिवा लागतो, मग कोण मोठे सांग, देव मोठा की दिवा मोठा? मग त्यावेळी तो माणूस म्हणाला, अहो बाबा तुम्हाला एवढं कळतंय तर मला एक सांगा, मला माझ्या आयुष्यामध्ये मोठं व्हायचंय, काहीतरी करायचंय, मग मी काय करू तुम्ही सांगा. त्यावेळी संत गाडगेबाबा म्हणाले, अरे बाबा तू कलेक्टर हो. मग तो माणूस म्हणाला, बाबा माझं वय नाही, आता मला कलेक्टर होता येत नाही, तर काय करू? तर तर संत गाडगेबाबा म्हणाले की तुला कलेक्टर होता येत नाही तर निदान कलेक्टरचा बाप तरी हो, असं म्हणाले संत गाडगेबाबा. तर संत रविदासांना मी विनम्र अभिवादन करून मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की जे आपले सर्व महापुरुष होते, महामाता होते, जे सर्व संत होते, त्यांचं एक विचारांचं नातं होतं, ते आपण समजून घेतलं पाहिजे, ते आपल्याला समजलं पाहिजे, त्यांचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि त्यांच्या विचारांच्या नात्यानुसार आपण जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांचं नातं विचारांचं नातं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी होतं.
हा, पंधरा वीस मिनिटात येतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नातं महात्मा फुलेंशी होतं.
हा, येतो येतो.
महात्मा फुले यांचं नातं छत्रपती शिवाजी महाराजांशी होतं.
हा हा,
छत्रपती शिवाजी महाराजांचं नातं संत तुकारामांशी होतं आणि संत तुकारामांचं नातं तथागत भगवान गौतम बुद्धांशी होतं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे आपल्याला महापुरुषांचं नातं लक्षात घेतलं पाहिजे, त्यांचं विचारांचं नातं लक्षात घेतलं पाहिजे आणि आपल्याला जाती जातीमध्ये विभागलेल्या सर्व समाजाला एकत्र आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि त्यांच्या नात्यानुसार आपण एकत्र आणण्याचं आव्हान करूया, आपण एकत्र येऊया आणि सर्वांनी त्याला प्रतिसाद तुम्ही द्याल अशी अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे पूर्णपणे आभार व्यक्त करते आणि मी विचारांना इथेच रजा देते. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.